नमस्कार, Sandesh YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. karmala नगर परिषदेची निवडणूक ही अतिशय रंगतदार होत चाललेली आहे. निवडणुकीचं मतदान 2 डिसेंबरला आहे, पण तत्पूर्वी या निवडणुकीच्या माध्यमातून आज अशी स्थिती निर्माण झालेली आहे की कोण पुढं आणि कोण मागं असं चित्र प्रत्येक मतदाराच्या समोर निर्माण झालेलं आहे. आजच karmala शहरातून अगदी विरोधकांना धडकी भरेल अशा प्रकारची शहर विकास आघाडी म्हणजे सावंत गटाची रॅली निघाली आणि त्यामध्ये जो प्रचंड असा महिला आणि युवकांचा जो प्रतिसाद होता, त्यानंतर असं लक्षात आलं की ही निवडणूक जरा थोडीशी आणखी वेगळ्या आणि महत्त्वाच्या स्टेजवर जाऊन पोहोचत चाललेली आहे. खरं तर कुणालाही वाटत नव्हतं की यावेळेला सावंत गट हा आपला स्वतःचा प्लॅटफॉर्म निर्माण करून नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवार उभा करेल आणि उभा केल्यानंतर इतकी झेप घेईल, पण ते शक्य झालेलं आहे. आता अर्थातच या पाठीमागं जर आपण पाहिलं तर सावंत गटाचे मास्टर माइंड म्हटलं तर विठ्ठलआप्पा सावंत यांना ओळखलं जातं. आप्पा हे खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये नसतात, पण समाजकारणामध्ये त्यांचा फार मोठा हात आहे. अनेक न सुटणारी आणि न मिटणारी भांडणं ते अतिशय सहजतेनं लिहिल्यानं आपल्या शब्दकौशल्यातून माणसाच्या मनामधला द्वेष कमी करून प्रेम निर्माण करणं आणि त्यांच्यातील वाद मिटवणं हे त्यांचं कौशल्य आहे. पण कधी जर एखादी गोष्ट दुखावली, कधी एखादी गोष्ट चुकीची झाली तर त्या गोष्टीला ते कधी कुठल्याही पद्धतीनं क्षम्य किंवा माफ करत नाहीत. राजकारणातही तसंच आहे. अनेकांनी सावंत गटाला इतके वर्ष केवळ हाताळायचं काम केलं, हत्यार म्हणून वापर केला, पण सावंत गटाला सत्ता द्यायच्या टायमाला मात्र प्रत्येक नेत्यानं माघार घेतली. या वेळेला ठरलं की नाही, आता माघार राहायचं नाही, जे असेल ते असेल, अभिनय तो कभी नाही, या भूमिकेतून ही निवडणूक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सावंत गट लढवत आहे. नमस्ते आप्पा.
नमस्ते वकील साहेब.
या निवडणुकीमध्ये अचानक अशा पद्धतीनं सावंत गटाने ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि अतिशय चांगला प्रतिसाद तुम्हाला मिळतोय. या निवडणुकीत स्वतंत्ररित्या उतरावं असं का वाटलं तुम्हाला?
इथून मागं प्रत्येकाला साथ दिली सावंत गटानं. जगताप गट हा सेपरेट म्हणलं तर 35 वर्षात पहिल्यांदा उभा राहिला आहे. ते जे म्हणतो ना जगतापपासून सगळे <clears throat> त्याच्या नर्सरीत तयार झाली माणसं आहेत, हे त्याचं सगळं चुकीचं आहे. सावंत गट होता म्हणजे जगताप गट शहरात जिवंत राहिला आहे, अशी भानगड आहे.
वा,
ह्यावेळेस जाणून बुजून आम्ही ठरवलं की स्वतःच्या पायावर उभं राहायचं. शहरातलो इतर समाज आहे, अल्पसंख्याक म्हणा, मुसलमान म्हणा, सगळ्यात जास्त आपल्या पाठीमागे.
आपण जाती धर्म कधी करत नाही ना. कुठलेही लोक आले तर त्याप्रमाणे त्यांना तितकंच मान देतो आपण. कशा प्रकारे जर काम आले समजा अडीअडचणीत स्वतः उभं राहून आम्ही स्वतः भाऊ भाऊ आमची मुलं तिथं जाऊन मोटामोटी करतील.
आता आपण जर पाहिलं तर सावंत परिवाराकडं तशी नगरपालिका आणि तालुक्याच्या राजकारणाची फार मोठी परंपरा आहे. आपले चुलते DK Sawant भाऊ हे 1962 ते 1967च्या दरम्यान karmala नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते. विशेषतः त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे एक मुनी म्हणून काम करणारे व्यक्तीसुद्धा अण्णासाहेब जगतापांच्या सानिध्यातून ते नगराध्यक्ष झाले होते. आपले बंधू दादासाहेब सावंत हेही उपनगराध्यक्ष झाले होते. आपले पुतणे संजय उर्फ पप्पू सावंत हेही 2 टर्म नगरसेवक म्हणून झाले आहेत.
दोन
आता हे आपण शहराच्या विकासाच्या दृष्टीनं काम करत असताना तालुक्याच्या राजकारणामध्ये आपण गेले सलग 2 वेळेला 2 आमदारांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं फार मोठं योगदान दिलेलं आहे. तर या वेळेला सावंत गटाला गरज असताना ज्यांना तुम्ही निवडून दिलं ते दिसत नाहीत, काय याच्याबद्दल काय सांगू शकाल आपण?
नाही, त्याला सुरुवातीला सांगितलं आहे नगरपालिकेत तुम्ही हस्तक्षेप करू नका, कारण का ते जगतापला आम्ही दोघांनी मिळून पाठिंबा दिला होता, त्यामुळे दोघांचं तुम्ही समेट घडून आणू नका. खासदारला बी सांगितलं होतं, आमदारला बी सांगितलं होतं. ह्यावेळेस स्वतंत्र लढायचं आमचं ठामच ठरलेलं 2 वर्षापासून.
आता या निवडणुकीमध्ये सध्याच्या स्थितीमध्ये जनमानसांचं पाठबळ घेऊन आपण उभं राहिले आहेत. आपल्याकडं संस्था नाही, आपल्याकडं कुठल्याही पद्धतीनं वेगवेगळे पक्ष किंवा या गोष्टी नाही. ठाकरे शिवसेना सोडले तर इतरांचं पाठबळ नसतानासुद्धा तुम्ही ज्या उमेदीनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही अतिशय दमदारपणे चाललेला आहात, याचं रहस्य काय सांगाल?
गावातला गोरगरीब समाज आहे का, त्यांना अपेक्षा आहे सावताकडून काहीतरी स्वच्छतेचं काम होणार आहे नगरपालिकेचं. आणि आमचा पुतण्या जो आहे संजय सावंत, गेली 2 टर्म नगरसेवक होता आणि प्रशासकाच्या काळात बी नगरसेवक नसताना पूर्ण शहरात त्यांनी लक्ष दिलं आहे. सांगेल त्याप्रमाणे सीओने लक्ष दिलं, कामं होत गेले आणि त्याला कामाची आवड आहे.
आता karmala नगर परिषदेच्या संदर्भात जर आपण पाहिलं आप्पा, तर karmala नगर परिषदेचे अनेक प्रश्न आहे. म्हणजे नगरपालिकेला स्वतःचं कार्यालयच नाही, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
नाही सध्या
नगरपालिकेची पूर्वीची जुनी इमारत होती तिथं यशवंत उद्यान होतं, ते उद्यान संपलं. त्यानंतर महावीर उद्यान संपलं. त्याच्यानंतर करमाळा शहरातल्या पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर करमाळा शहरातल्या शिक्षणाच्या बाबतीतला महत्त्वाचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, बंदिस्त गटारीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. तर हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं तुमच्यासमोर काय आहे, त्या संदर्भातले काय दृष्टिकोन आहे किंवा काय नियोजन आहे तुमच्याकडे?
आता नगराध्यक्षपद आजच मिळालं जमा आपल्याला.
पद मिळाल्यानंतर पुढे या कामाला निधी कसा आणायचा, काय आणायचा, तेवढी कॅपॅसिटी आमच्या मुलांजवळ आहे. सुनील बापू सावंत पुतणे आहे का, सगळ्याच्या संपर्कात येतो, त्यामुळे अडचणी कुठली येणार नाही, निधीला अडचण येणार नाही, काम करायला कुठली अडचण येणार नाही.
आता या शहरामध्ये आता जे निवडणूक चालली आहे ते 5 उमेदवार जरी असले तरी आता सध्याच्या पत्रकारांच्या किंवा सर्वांच्या दृष्टीने तिरंगी लढत होत आहे.
हो, बरोबर आहे.
यामध्ये शहर विकास आघाडी म्हणजे आपला गट आहे, दुसऱ्या बाजूला भाजप आहे आणि तिसऱ्या बाजूला शिवसेना माजी आमदार जयवंतराव जगताप यांची आघाडी आहे. तर तुमची लढत नेमकी कोणासोबत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या आणि भाजपबरोबर होणार, जगताप गटात 3 नंबर जाणार आहे, 3 नंबर जाणार आहे.
अच्छा, आता हे जे तुम्ही इतक्या ठामपणे मांडताय त्याच्यासाठी काय स्ट्रॅटेजी, म्हणजे त्याच्यासाठी काय कसं आराखडा किंवा कसं नियोजन किंवा मतदारांपर्यंत कशा पद्धतीनं तुमची धोरणं आहेत, कशी पॉलिसी चालू आहे या प्रचारामध्ये?
नगरपालिकेच्या बाबतीत गेली 40 वर्ष माझा अभ्यास आहे. चुलते भाऊ होते त्या टायमाला आमच्या दोन्ही वर्गात मतदान व्हायच्या आधी किती मत पडणार आहे ही माझा पूर्ण अभ्यास आहे. मागच्या टर्मला संजय सावंत मला 2 दिवस आधी बोललं, मतदानाच्या आधी यादी वाचली, त्याला फक्त मी नावं काढून दिली, 1272 लोकांची मतदान करून घ्या. त्यांनी त्या सांगितलेल्या लोकांची यादी करून एक्स्ट्रा 3 मतं पडली, मी 1275 मतं त्याला पडली.
वा. आता 1996ला सुरुवातीलाच सावंत गटाने सावंत गट म्हणून निवडणुकीला उभे केले, नाही तर अन्यथा तुम्ही इतर वेळी जनसेवा असेल, नागरिक संघटना असेल अशा संदर्भात होते.
हां,
1996पासून तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून उभे राहिले आणि प्रत्येक वेळेला तुमचे प्रतिनिधी निवडून आलेले आहेत. आपल्याच मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर भोई म्हणजे भेळवाले आपण म्हणू, किंवा आपल्याच माध्यमाखाली जे तांबोळी होते, अजिज तांबोळी, पानवाले, म्हणजे सर्वसामान्य माणसांना तुम्ही संधी दिली, त्यांना नगराध्यक्ष पदापर्यंत तुम्ही त्यांना संधी दिली.
पानपट्टीवर
तर यावेळेस तुमच्या घरातला उमेदवार आहे, तुम्ही मतदाराला काय आव्हान करणार?
आम्ही करताना अल्पसंख्याक विचार करतो स्टार्टला. आणि पुतण्याला उमेदवारी का दिली, सोनबाई अध्यक्षाला वाचताना नगरपालिकेत पुतण्याचं लक्ष राहावा म्हणून पुतण्याला त्या उभा केलं वार्डात. इतर ठिकाणी अल्पसंख्याक चान्स दिला आम्ही ओबीसी समाजाला.
मतदाराला कशा पद्धतीने तुम्ही सांगणार, आता काय काय सांगणार की तुम्ही आम्हाला या वेळेला साथ द्या, हे कुठल्या ह्याच्यातून आव्हान करताय तुम्ही?
आणि आमच्या संपर्क आणि ओबीसी समाज होऊनच मागे लागला आहे, तुम्ही न्याय दिला खरा ओबीसी समाजाला. मग दोन्ही पार्टीकडून ओबीसी समाजाला मिळालं नाही समोर आल्या, खरा न्याय आम्ही दिलेला आहे ओबीसी समाजाला. आणि ही तुम्ही ओबीसी समाजाचे नेतेत का, त्यांची चर्चा करा आणि खरे खोटे विचारा
आता कालच एक करमाळा शहरामध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये अप्रत्यक्षरित्या सावंत गटावरती काही स्वरूपात टीका झाली, तर ती कदाचित आपल्या कानापर्यंत आली असेल, त्याला काय प्रत्युत्तर काय द्याल आपण?
त्याला का.
उद्याची सभा होऊ द्या, तुम्हाला सभेतून उत्तर द्यावं असं मला वाटतं.
हां, धन्यवाद आप्पा. आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आला आणि आपण शहर विकास आघाडीची भूमिका मांडली, निवडणुकीचं रहस्य मांडलं, निवडणुकीतील वाटचाल मांडली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
राम.